तुकाराम मुंढे यांना अटक करण्याची मागणी एका आमदाराने का केली? नागपूर स्मार्ट सिटीतील घोटाळा काय आहे आणि त्याचवेळी त्यांनी दिव्यांगांसाठी कोणता कठोर निर्णय घेतला? भारतीय प्रशासकीय सेवेतील I A S अधिकारी तुकाराम मुंढे यांचे नाव म्हटले की डोळ्यासमोर उभी राहते ती कडक शिस्त आणि धडाकेबाज निर्णयांची प्रतिमा. वीस वर्षाच्या सेवेत चोवीस बदल्या यावरूनच त्यांची कार्यशैली लक्षात येते. पण आज ते पुन्हा एकदा जोरदार चर्चेत आहे आणि या चर्चेचे कारण आहे त्यांच्या प्रतिमेचे दोन परस्पराविरोधी पैलू. एका बाजूला भाजपच्या एका आमदाराने त्यांच्या अटकेची आणि निलंबनाची नाट्यमय मागणी केली आहे, तर दुसरीकडे त्यांनी दिव्यांग कल्याण विभागाचे सचिव म्हणून घेतलेला एक अतिशय कठोर आणि महत्त्वाचा निर्णय त्यांच्या नियमप्रिय कार्यशैलीची साक्ष देत आहे. एकाच अधिकाऱ्याचे हे दोन चेहरे, भ्रष्टाचाराचे आरोप आणि सुधारणांचा उद्दामता यांच्या कारकिर्दीतील नेमक्या कोणत्या वास्तवाकडे निर्देश करतात, आज आपण याचा सखोल वेध घेणार आहोत. चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात Bol M H. Tukaram Mundhe यांच्या नागपूर महानगरपालिका आयुक्त पदाच्या कारकिर्दीतील वाद आता पुन्हा एकदा उफाळून आला असून त्याला राजकीय धार चढली आहे. भाजपचे आमदार कृष्णा खोपडे यांनी मुंढे यांच्यावर गंभीर आरोप करत त्यांच्या विरोधात रान उठवले आहे. आमदार खोपडे यांनी काही मुख्य आरोप तुकाराम मुंढे यांच्यावर केले आहे. सर्वप्रथम भ्रष्टाचार आणि अनियमितता. नागपूर स्मार्ट सिटी योजनेच्या अंमलबजावणीत मुंढे यांनी भ्रष्टाचार करून मोठ्या प्रमाणात अनियमितता केल्याचा ठपका ठेवण्यात आला आहे. त्यानंतर नियमबाह्य कारभार. स्मार्ट सिटी प्रकल्पाचा मुख्य कार्यकारी अधिकारी सीईओ पदावर अधिकृत नियुक्ती नसतानाही मुंढे यांनी नियमबाह्य पद्धतीने प्रकल्पाचा ताबा घेतल्याचा दावा खोपडे यांनी केला आहे. त्यानंतर महिला अधिकाऱ्यांना धमकी. आपल्या सात महिन्यांच्या कार्यकाळात मुंढे यांनी काही महिला अधिकाऱ्यांना धमकावल्याचाही गंभीर आरोप त्यांच्यावर करण्यात आला आहे. या आरोपांना आता राजकीय स्वरूप प्राप्त झाले आहे. आमदार कृष्णा खोपडे यांनी येत्या हिवाळी अधिवेशनात या प्रकरणी लक्षवेधी मांडून सभागृहाचे लक्ष वेधणार असल्याचे जाहीर केले आहे. इतकेच नाही तर या दोन्ही प्रकरणांमध्ये पोलिसात एफ I R दाखल असूनही तत्कालीन महाविकास आघाडी सरकारच्या काळात माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी पोलीस आयुक्तांवर कारवाई न करण्यासाठी दबाव टाकला होता, असा घणाघाती आरोपही खोपडे यांनी केला आहे. त्यांच्या कठोर प्रतिमेला छेद देणारे हे आरोप त्यांच्या वर्तमानातील धडाकेबाज भूमिकेशी पूर्णपणे विसंगत ठरतात. एकीकडे त्यांच्या भूतकाळातील कामावरून वाद सुरू असताना दुसरीकडे तुकाराम मुंढे यांची ओळख असलेली कठोर आणि नियमांवर बोट ठेवून काम करण्याची पद्धत त्यांच्या सध्याच्या पदावरही दिसून येत आहे. दिव्यांग कल्याण विभागाचे सचिव म्हणून पदभार स्वीकारल्यानंतर त्यांनी दिव्यांग व्यक्तींच्या हक्कांसाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय जी आर जारी केला आहे, ज्यामुळे त्यांच्या धडाकेबाज कार्यशैलीची पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली आहे. या नव्या शासन निर्णयातील काही प्रमुख तरतुदी जाणून घेऊया. सर्वप्रथम माहितीची सार्वजनिक उपलब्धता. राज्यातील सर्व मंत्रालयीन विभाग, शासकीय, निमशासकीय आणि स्वायत्त संस्थांना त्यांच्याकडील दिव्यांग कर्मचाऱ्यांची संपूर्ण माहिती संकलित करून दरवर्षी एक जानेवारी रोजी आपल्या अधिकृत संकेतस्थळावर प्रकाशित करणे बंधनकारक करण्यात आले आहे. त्यानंतर द्वितीय आरक्षणाची अंमलबजावणी. दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम दोन हजार सोळा नुसार सरळ सेवा भरतीमध्ये चार टक्के आरक्षणाची काटेकोर अंमलबजावणी करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. तसेच गट ड पासून गट अ च्या निम्न स्तरापर्यंत पदोन्नतीमध्येही चार टक्के आरक्षण लागू करण्यात आले आहे. विशेष म्हणजे पदोन्नतीमधील हे आरक्षण मागील तारखेपासून म्हणजेच तीस जून दोन हजार सोळा पासून लागू करण्याचे आदेश दिले आहेत, ज्यामुळे अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या दिव्यांग कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. त्यानंतर तृतीय, नियमित आढावा. सर्व प्रशासकीय विभागांनी दिव्यांगांसाठी राखीव असलेल्या रिक्त पदांचा सहा माही आढावा घेणे आणि निर्माण झालेले अनुशेष भरण्यासाठी तातडीने आवश्यक कारवाई करणे बंधनकारक केले आहे. त्यानंतर दंडात्मक कारवाईचा इशारा. या नियमांचे पालन न करणाऱ्या आणि विहित मुदतीत माहिती सादर न करणाऱ्या विभागांवर किंवा अधिकाऱ्यांवर दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम दोन हजार सोळा मधील कलम एकोणनव्वद अन्वये दंडात्मक कारवाई करण्यात येईल, असा स्पष्ट इशारा या शासन निर्णयात देण्यात आला आहे. त्यांच्या या कठोर आणि निर्णायक भूमिकेमुळे एक नियमप्रिय आणि कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून त्यांची प्रतिमा अधिकच गडद झाली आहे. तुकाराम मुंढे यांच्या कारकिर्दीतील ही दोन भिन्न प्रकरणे पाहिल्यास एक मूलभूत प्रश्न उभा राहतो. मुंढे हे खरोखरच एक वादग्रस्त आणि चुका करणारे अधिकारी आहेत की ते एका अशा कठोर सुधारकाचे प्रतीक आहे जे राजकीय व्यवस्थेला नेहमीच नकोसे वाटतात? त्यांच्या कामाचे विश्लेषण केल्यास दोन परस्पर विरोधी चित्र समोर येतात. सर्वप्रथम ओळख आणि कार्यशैली. धडाडीच्या निर्णय क्षमतेसाठी प्रसिद्ध, कडक शिस्त आणि नियमांचे काटेकोर पालन करणारे, वीस वर्षाच्या सेवेत तब्बल चोवीस वेळा बदली, कोणत्याही सरकारसाठी डोकेदुखी ठरणारे अधिकारी आहे. सध्याचे आरोप आणि राजकीय दबाव पाहूया. सर्वप्रथम नागपूर स्मार्ट सिटी योजनेत भ्रष्टाचार आणि घोळ केल्याचा गंभीर आरोप, त्यानंतर महिला अधिकाऱ्यांना धमकावल्याचा आरोप, भाजप आमदाराकडून अटक आणि निलंबनाची मागणी आणि तत्कालीन सरकारवर कारवाई न करण्यासाठी दबाव टाकल्याचा आरोप. मुंढे यांची नियमांचे काटेकोर पालन ही ओळख असतानाच त्यांच्यावर नियमबाह्य कारभार केल्याचा आरोप ठेवला जातो. ही या प्रकरणातील गुंतागुंत वाढवणारी बाब आहे. त्याचप्रमाणे ज्या कडक शिस्तीसाठी ते ओळखले जातात, त्याच शिस्तीचे पर्यवसान महिला अधिकाऱ्यांना धमकी देण्यामध्ये झाले का, हा प्रश्नही उपस्थित होतो. त्यामुळे त्यांच्यावरील आरोप हे केवळ त्यांच्या कार्यशैलीवरचा राजकीय हल्ला आहे की त्यांच्या कार्यपद्धतीतील गंभीर त्रुटींचे प्रतिबिंब आहे, याचे उत्तर अधिक गुंतागुंतीचे ठरते. तुकाराम मुंढे यांच्या भोवती निर्माण झालेली परिस्थिती अत्यंत गुंतागुंतीची आहे. एकीकडे भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप आणि दुसरीकडे जनहिताचे धडाकेबाज निर्णय यांमुळे त्यांच्याविषयी एक निश्चित मत बनवणे सामान्य नागरिकासाठी अवघड झाले आहे. या प्रकरणात काही कळीचे प्रश्न अनुत्तरित आहेत. आमदाराच्या आरोपांमागील सत्य काय आहे? या आरोपांवर तुकाराम मुंढे आपली ठोस भूमिका मांडणार का? आणि हिवाळी अधिवेशनात या प्रकरणावर होणाऱ्या चर्चेतून काय निष्पन्न होईल? या प्रकरणाचा निकाल केवळ तुकाराम मुंढे यांचे भवितव्यच ठरवणार नाही, तर महाराष्ट्रातील राजकीय व्यवस्था आणि प्रशासकीय चौकट यांच्यातील तणावपूर्ण संबंधांवरही निर्णायक भाष्य करेल. तुम्हाला काय वाटते, तुकाराम मुंढे यांच्यावर झालेले आरोप राजकीय हेतूने प्रेरित आहे की त्यात काही तथ्य आहे? तुम्हाला त्यांच्या कार्यशैलीबद्दल काय वाटते? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा Bol M H आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.